रामकृष्ण हरी. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, खूप आनंदाचा दिवस आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. आजची गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपली परंपरा साधुसंतांची, महात्म्यांची. अधिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मचिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले, अशी ही गुरुपरंपरा आलेली आहे. गुरुचं महत्त्व हे जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. आपण नेहमी म्हणतो की गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देवदुजा पाहता नाही त्रैलोकी. मानवी जीवनामध्ये गुरूंचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. गुरुशिवाय मानवाच्या जीवनाचा उद्धार होत नाही. गुरुविन जगी थोर कोण किंवा गुरुवचने फुटली पहाट असं संत महात्म्य सांगितलेलं आहे. गुरु ईश्वर तातमाय, गुरुविन जगी थोर काय, अशी संत अनुभूती आहे. कारण गुरूंचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण ज्यांना साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय त्यांनी सुद्धा आपले बंधू निवृत्तीनाथांना गुरु मानलं आणि त्यांचाच अधिकारवाणीनं, त्यांच्याच उपदेशानं आपला जीवनक्रम राबवला. त्याही पुढे जाऊन काही वेळेला खूप ज्ञानी माणसं, खूप गुणी माणसं, खूप सच्छील माणसं किंवा संत पदवी मिळवलेली सुद्धा माणसं कधी कधी जीवनामध्ये ज्यावेळेस निराशा येते, कधी कधी वैराग्य, वैताग येतो थोडक्यात भाषेमध्ये, त्यावेळेस माणूस हताश होतो, निराश होतो. आणि अशा वेळेला कुठंतरी ती वेळ आपल्या संतश्रेष्ठ ज्ञानोबारायावर सुद्धा एकदा आली की जगाच्या थोड्याशा त्रासापोटी त्यांनी आपले दार लावून बसले आणि खूप नाराज झाले. त्यावेळेस त्यांच्याच बहीणबाई मुक्ताबाई, संत मुक्ताबाईंनी त्यांना काही अभंग नवले, त्याला ताटीचे अभंग म्हणतो, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असे ते अभंगावली आहे. त्यामध्ये त्यांनी संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांना मार्गदर्शन केलं आणि म्हणून जीवनामध्ये मार्गदर्शकाचं महत्त्व हे खूप मोठं आहे. साधारण शेतकरी असो, व्यापारी असो, शिक्षक असो, विद्यार्थी असो, प्रत्येकाला कुणी ना कुणी मार्गदर्शन करणारं भेटत असतं आणि त्याच्या दिशादर्शनामुळेच आयुष्याची दशा न होता खूप चांगली दिशा मिळत असते. म्हणून गुरूंचं हे महत्त्व साधू संतांनी सांगितलेलं आहे, भारतीय संस्कृतीमध्ये आहे. आमचे साने गुरुजी सुद्धा म्हणतात, म्हणजे तरुण या शब्दाचा अर्थ सांगताना म्हणतात, जो स्वतः तरतो आणि जो दुसऱ्याला तारतो त्याला तरुण म्हणायचं. ही साने गुरुजींची व्याख्या आहे. म्हणजे ह्या गुरुजनांची जो आपला मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने आपण झालं. आजचा दिवस हा व्यासपौर्णिमेचा दिवस आहे. व्यासाने महाभारत लिहिलं आणि या महाभारतामध्ये माणसाने जीवन कसं जगावं याचं सांगोपांग वर्णन प्रत्येक प्रसंगामधून, प्रत्येक प्रत्येक भूमिकेमधून, प्रत्येक पात्रामधून आपल्याला ठाई ठाई दिसतं. म्हणून आजचा हा दिवस अत्यंत आनंदानं, खरं तर पहिला गुरु हा आई असते, दुसरा गुरु वडील असतात, मातृपितृ देवो भव म्हणतो, परत आचार्य देवो भव म्हणतो, अतिथी देवो भव म्हणतो. आपली संस्कृती ही आईवडिलांना, आपल्या युगपुरुषांना, आपल्या महात्म्यांना, आपल्या संतांना मानणारी आहे. आणि म्हणूनच परदेशामध्ये आपले महाराज लोक आवर्जून म्हणतात, परदेशामध्ये संस्कार आहे, परदेशामध्ये सॉरी परदेशामध्ये करार आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये संस्कार आहे. आणि हा संस्कार फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्याकडे आहे. आपण सर्वजण त्या गुरूंच्या चरणी, गुरूंच्या ठाई नतमस्तक होऊया, त्यांनी दिलेल्या आदर्शांचं पालन करूया, त्यांनीच शिकवलेल्या मार्गानं आपण मार्गक्रमण करूया आणि आपल्या जीवनात आनंदी आनंद घेऊया. श्री सद्गुरूंच्या चरणी पुन्हा एकदा लीन होऊन आपण या आजच्या गुरुपौर्णिमेचा आनंद घेऊया. रामकृष्ण हरी.